येणाऱ्या 5 वर्षातलं आपलं विजन काय?
लातूरकरांसाठी आम्ही यावेळी पदर पसरणारच आहोत. आधी लातूरकरांसमोर पदर पसरणार आहोत की तुम्ही आम्हाला मतदान द्या आणि त्यांच्या आशीर्वादाने आम्ही जेव्हा सत्तेत बसू तेव्हा आमच्या सरकारकडे आम्ही पदर पसरणार की आम्हाला आता लातूरकरांसाठी द्या. भाजपने जे विकासाच्या योजना आणलेल्या आहेत, मोठ्या मोठ्या कोट्यावधी रुपये इथं आणले आहेत, ते सगळे या लातूरकरांच्या पदरात पडून न देतात त्याच्यातला हिस्सा मला किती मिळतो याच्यावरून हे ठरवतात की ती योजना इथं होऊ द्यायची की नाही होऊ द्यायची. तुम्ही केलं म्हणजे काय आहे की ते उपयोगाचं असो किंवा दुरुपयोगाचं असो, तुम्ही केलंय ना मग कट करा. त्यांना केंद्रात सरकार मिळत नाही, राज्यात जमत नाही आणि इथे येऊ देत नाही, अशा स्थितीमध्ये यांची मानसिकता आहे. आमच्यातल्या दोन बेईमान लोकांमुळे आम्हाला विरोधात बसावं लागलं. देवेंद्र फडणवीसांचं लातूरवरती स्वतंत्र प्रेम आहे साहेब. आम्ही मागितलं आणि त्यांनी दिलं नाही असं घडलंच नाही. ते रेल्वेनं पाणी भाजपानेच दिलं होतं हे त्यावेळी लोकांनी जाणलं. आजही लोक त्या गोष्टीला विसरत नाही की संकटात कोण सोबत असतं तर भारतीय जनता पार्टी असते.